नमस्कार. हा विपुलश्री मासिकाचा मे महिन्याचा अंक, वासंतिक अंक. तर आता विपुलश्री मासिकाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली, मागच्या वेळेला सांगितलं. तर मागच्या वेळच्या लेखाला आणि संपादकीयला तुम्ही जो प्रतिसाद दिलात त्याबद्दल धन्यवाद. अतिशय चांगला प्रतिसाद होता. या वेळेच्या अंकातलं मंगला गोडबोलेंचा यमी जेवणाची हमी हा एक अतिशय नर्मविनोदी खुसखुशीत लेख मी आज वाचून दाखवणार आहे. यमी जेवणाची हमी, लेखिका मंगला गोडबोले. अहो आई, उद्याचं जेवण तुम्ही बनवाल की बनवाल का प्लीज? मुसूनं अहो आईंना म्हटलं. तेव्हा त्या दचकल्या. चाचपडत म्हणाल्या, जेवण बनवू? बघते बाई कसं जमतं ते. साधा सरळ स्वयंपाक करायला सांगितला असतास तर केला असता हातोहात. मग करा तो. तसे फॅन्सी आयटेम्स मी बाहेरून वगैरे मागवणार आहेच. No big deal in that. पण सगळं जेवण ऑर्डर आऊट केलं तर लोकांना वाईट दिसेल ना हो आई. आता कुठे काय दिसतंय लोकांना, बरचसं ग्रेव्हीमध्ये बुडवलेलंच तर असतं. या ग्रेव्हीखाली दडलंय काय असं म्हणतच शोधावं लागतं. शिवाय बाजारचे जिन्नस आणून घरच्या छान छान भांड्यांमध्ये काढून ठेवून लोकांना बनवता येतंच की आपल्याला. अहो आई अजून बनवा बनवीच्या बाहेर पडायला तयार नाहीत हे ओळखून मुसूनी आवर्त घेतलं. सो you R game हं. तुम्हाला चीज, पनीर, ब्रोकोली, ॲव्होकॅडो ह्यातलं काय काय लागणार आहे सांगा, मी लगेच मागवते. मला तुझं ते कॉन्टिनेंटल मेक्सिकन थाई वगैरे काही करता येत नाही हां. मग तुमची खासियत बनवा, मोदक, पुरणपोळी ह्यातलं जे काही झटपट बनवता येईल ते बनवा. मुसूनी लगेच प्रश्न सोडवला. स्वयंपाकविषयक कोणताही प्रश्न ती असा हातोहात सोडवून दाखवायची, तोही स्वयंपाकाला हातही न लावता. अहो इकडे अहो आईंसाठी रोजचा स्वयंपाक हा हातचा मळ होता. हात बसलेले पदार्थ हातासरशी करून व्हायचे. तरीही मोदक किंवा पुरणपोळी झटपट कशी करतात हे त्यांना समजत नव्हतं. जे पदार्थ हातोहात खाल्ले जातात ते करायला हात खूप झिजवावा लागतो हे त्यांनी नेहमीच अनुभवलं होतं. त्या मानाने मुसूला वागवण्याचा अनुभव मात्र नवा होता. येथे मुसू म्हणजे मुलीसारखी सून हे स्पष्ट करायला हवं. झालं असं होतं की अहो आईंच्या मुलाचं अनेक वर्ष पुढे ढकललेलं लग्न अलीकडेच एकदाचं झालं होतं. मुलाचा सुनेबरोबरचा हॉटेल हनीमून जनरीतीप्रमाणे एक दोन आठवड्यांमध्ये संपला होता.
अहो आईंचा मुसूबरोबरचा कौटुंबिक हनीमून सुरुवातीची एक दोन वर्ष तरी टिकवणं भाग होतं. साहजिकच नव्या सुनेला नुसतं सून न म्हणता मुलीसारखी सून म्हणण्यापासून सुरुवात झालेली होती. ती पठ्ठीही आपली नवरा, नोकरी, नखांचे आकार, जिम आणि मोबाईल ह्या पंचप्राणांना दिल्यानंतर उरलेला थोडाफार वेळ अहो आईंसाठी राखून ठेवत होती. तिच्या मते ती कुकिंगपेक्षा नंतरच्या गार्निशिंग, प्लेटिंग वगैरेंमध्ये जास्त इंटरेस्टेड होती. त्यामुळे अहो आईंवर प्रत्यक्ष स्वयंपाकाचं चिमुकलं काम सोडून पुढच्या प्रेझेंटेशनची सगळी जबाबदारी घेण्याची तयारी तिने दाखवली. तुम्ही कुक केलेल्या वस्तू ओट्यावरच राहू द्या हो आई, नंतरचं सगळं सगळं मी मॅनेज करेन. बरं झालं बाई, मला पसारा घालायला प्रॉब्लेम येतच नाही, आवरायला येतो. ओटाभर बिया, देठं, साली, पिठं, तेल, तूप, दही, दूध वगैरेंचा कचकोळ होतो माझ्या हातून. वरी not, मी स्वयंपाकाचा ओटा फार केअरफुली वापरू शकते, मुसू आत्मविश्वासाने म्हणाली. ती ओटा नक्की कधी आणि कशासाठी वापरते हे अजून आहो आईंना काही कळलेलं नसतं. पण अगदीच एवढ्यातच मधुचंद्राला अर्धचंद्र मिळू नये म्हणून त्यांनी तसा प्रश्न न विचारता गोडव्याचं वळण पत्करलं. ऐकलंय बाई तुझ्या टापटिपीबद्दल सोहमकडून. मी हातासरशी आळूवड्या, दहीवडे वगैरे करून टाकीन, तू त्यांच्या बशा, प्लेटा वगैरे सजव. वड्यांवर थोडं चीज किसून घालीन आणि वरती डाळिंबाच्या दाण्यांची नक्षी काढेन. छान दिसेल ना? हां दिसेल. चवीला कसं लागेल कोण जाणे. यम्मीच लागणार असं म्हणतेस. बाकी सवयीने मुळातही माझं तिखट मीठ नीटच पडतं जिन्नसांमध्ये. बहुतेक गोष्टींना अंगची चव असते आणि बरीही असते. एरवी एवढी वर्ष घरच्यांनी असं हादडलं नसतं. पाच पौंडाचा जन्मलेला तुझा नवराही दीडशे पौंडी झाला नसता. असं तुम्हाला वाटतं आई. चीजच्या चवीची भर घातली ना तर मजा वाढेलच की. झुकिनीची कमळं छान होतात माझी. झुकिनी ही आणखी कशासाठी म्हणे? सलाद असावं लागतं आता. मी ठरवली होती कोशिंबीर वगैरे, भरीतही चाललं असतं एखादं. भरीत भ जरा डाऊन मार्केट वाटतं हां आई. मी आपली झुकिनीच्या कमळावर काळ्या ऑलिव्हचे भोंगे बसवेन. भोंगे खायचे? ऑलिव्ह ऑलिव्ह आवडत नसेल ते देतील टाकून, पण त्यांची पण एक चव असते बरं का, यम्मी. एका चवीचं काय घेऊन बसायचं? आपल्याकडच्या जेवणात दहा चवी असतात. खारट, तुरट, आंबट, कडवट वगैरे. ज्यांना कळतात त्यांना आवडतात. हा अहोआईंचा शेरा काही मुसूला फारसा कळला नसावा. ती तूर्त कमळात आणि भोंग्यांमध्ये विहरत होती. किती झालं तरी जेवायला येणाऱ्या मैत्रिणी जुन्या असल्या तरी तिचं सासर नवं होतं. पहिल्यांदाच मैत्रिणी या घरी येणार म्हटल्यावर त्यांचं चांगलं इम्प्रेशन पडणं भाग होतं.
सासर अगदीच डाऊन मार्केट, लो बजेट, चिंधी वगैरे वाटायला नको होतं. पण दुसऱ्या बाजूनी ते ट्रॅडिशनल, कल्चरली रिच आणि काय कायही वाटायला हवं होतं. अशा वेळी फ्युजन फूड बरं पडेल असं मुसूनं मनाशी ठरवलं होतं. अहो आईंनी बनवलेल्या फूडचं फ्युजन करण्याच्या नव्या नव्या कल्पना काढण्यात ती गर्क होती. इकडे अहो आईंना कधी ना कधी अहो रूपम अहो ध्वनिमच्या पुढे जाऊन प्रत्यक्ष कामाला भिडणं भागच होतं. कितीही यंत्रसज्ज होऊन दाखवलं तरी डब्यातली डाळ आपली आपण जाऊन पुरणाशी एकजीव होणार नव्हती आणि पुरणाचे गोळे आपले आपण स्वतःला कणकेत कोंबून तव्यावर पसरून भाजून घेणार नव्हते. त्यासाठी आवश्यक तेवढा वेळ आणि हमाली काम करणं अटळ होतं. त्यांनी सोसा सोसानी स्वतःला पाकसिद्धीला जुंपून घेतलं. सवडीनुसार मुसू मध्ये मध्ये स्वयंपाकघरात डोकावून त्यांना वाट दाखवत होती किंवा त्यांच्या कामाची वाट लावत होती. फोडणी लसणीची, wow, so yummy, ginger garlic paste super yummy हा आई, डीप फ्राय करणार मग प्रश्नच नाही, तुमचं जेवण मस्त टँजीच बनणार, dash of rock salt inspiring हा, वगैरे वगैरे. जेवण हे हादडणाऱ्याला इन्स्पायरिंग असलं तरी ते रांधणाऱ्याला केव्हाही परस्पायरिंगच असतं असं अहो आईंना त्यांचा तीस चाळीस वर्षांचा सांसारिक अनुभव सांगत होता. पण ते दाखवायची ही वेळ नव्हती. मुळामध्ये मुसू ही अहो आईन एवढीच पेठेतली होती. घरी असताना कढी भात उसळछाप घरका खाना खाणारीच होती. पण शिक्षण, नोकरी, नोकरीनिमित्त प्रवास यांच्या कक्षा रुंदावत गेल्या तसे तिचे चवींचे कप्पेही विस्तारत गेले. पोहे, शिरा, सांजा ह्याऐवजी टॅकोज, हमस, फलाफल अशी नावं तोंडून सहज पडायला लागली. कशालाही यमी ठरवण्यात तिला चवीची अल्टिमेट की काय अशी हमी मिळू लागली. सुशी, यमी ही नाक्यावरच्या बाळंभटाच्या पोरींची नावं आहेत असं मानण्या इतक्या अहो आईही अडाणी नव्हत्या. त्यांना मागे एकदा लाटे कॉफीने तेवढं बुचकळ्यात टाकलं होतं. खूप मनात यायचं, कोणत्या लाट्यांच्या घरची कॉफी एवढी गाजली आहे, जगभर पोचली आहे, कळायला मार्ग मार्ग नाही. तशीच आपल्या हातचा मळ असलेली पुरणपोळी, कटाची आमटी, अळूवडी, भरली वांगी का बरं जगभरात जाऊ नयेत? मुसूसमोर हातखंडा पदार्थांनाच हात घालणं बरं या विचाराने पार्टीसाठी त्यांनी नेमके हेच पदार्थ केले. भरीला मुसूचे स्टार्टर्स, स्नॅक्स असे बरेचसे पदार्थ ऑर्डर केलेले होतेच. आता फक्त मांडामांड सजावट बाकी होती.
पूर पूर्वी लाकडी सामानाला जसं वॉर्निशिंग लागायचं ना, तसं आता रांधपाला गार्निशिंग लागतं, हे अहो आई जाणून होत्या. त्या स्वतःही काही तेलाचे ओघळ वाहणारी कढई जेवणाच्या टेबलावर ठेवून आता गिळा आणि टळा असं म्हणत नव्हत्या. घरात दोन चार बरेचसे सट, कुंडे, काचेची भांडी त्यांनीही गोळा केलेली होतीच की. पण शेवटी भांड्यांपेक्षा भांड्यातल्या जिन्सांची चव महत्त्वाची असं मानणाऱ्यांपैकी त्या होत्या. जिन्नस संपल्यावरही भांडं चाटून पुसून खावंसं वाटावं यात धन्यता मानत होत्या. आता मुसूची सजावट बघायला त्यांचे डोळे आतुर झाले होते. पण त्यांना वाटली तेवढी तिची सजावट छोटी आणि सोपी नव्हती. तिने ओट्यावर त्यासाठी घातलेला तिचा स्वतंत्र पसारा किरकोळ नव्हता. उभी, आडवी, तिरपी वगैरे नाना आकारांची प्रकारांची भांडी, काचेचे कुंडे, सुरया, खोलबशा, उथळबशा वगैरे, सोबत फुलं, झिरमिळ्या, किनारी वगैरे, नाना प्रकारच्या सॉसेसच्या बाटल्या, कुप्या, शिशा वगैरे, दोन चार प्रकारच्या चीजचे लहान मोठे ठोकळे, सळ्या, किस वगैरे, पलीकडे ॲव्होकॅडो, झुकिनी, पार्सले यासारख्या परकीय शक्तींचा हात वगैरे. भरीला काही अगम्य जिन्साही चिनी, हिंग, मेक्सिकन हर्ब्स, थाई ओवा वगैरे वापरून अखेरीस वोल्गा ते गंगा मम्मम कशी कशी पेश करणार हे बघायला अहो आई आतुर झाल्या होत्या. त्यांना स्वयंपाक करायला जेवढा वेळ लागला होता त्याहून काकणभर जास्त वेळ तो टेबलावर मांडायला लागला. खूप रंगपंचमी नक्कीच झाली होती. चवीच्या अंगाने बरीचशी धुळवडही उडाली होती. भरल्या वांग्यांवर चीजच्या किसाचा थर, पुरणपोळीच्या चतकोरांच्या तिरकोणी पुंगळ्या करून प्रत्येकात एक एक चेरी ठेवलेली, अळूवडीच्या टोकाला पनीरचे तुकडे खोवलेले, लाल भडक आमटीच्या तळ्यामध्ये छोट्या छोट्या वाट्यांमध्ये भाताचे हंस पोहायला सोडलेले, लाल पिवळ्या ढब्बू मिरच्यांच्या झिरमिळ्यांनी सलाडची प्लेट सजवलेली आणि झुकिनीचा शिकारा वलवत आणणारा गाजराचा माणूस. अहो आईंना अति झालं आणि हसू आलं असं वाटायला लागलं. पण पाहुणे मंडळी जेवणावर बेहद्द खुश होती. आल्यापासून सगळ्यांनी यम्मी, टँजी, वॉवचा भडीमार केल्याने त्यांना मनात काही वेगळा विचार आणायलाही वाव नव्हता. एकूण कौतुकाच्या भडीमारामधला काही अंश खुद्द त्यांच्यासाठीही होता. You are a great cook aunty असं सर्टिफिकेट प्रत्यक्ष जेवण सुरू करण्यापूर्वीच त्यांना कोणी कोणी बहाल केलं होतं. जन्मभर त्यांच्या निढळाच्या कष्टाचं तिन्ही त्रिकाळ हाणणाऱ्या त्यांच्या नवऱ्याला किंवा मुलांना असं काही म्हणायचं कधी सुचलं नव्हतं. ही आठवणही अहो आईंची हळवी तार छेडायला पुरेशी होती. घरच्यांकडे सदैव दादेची ददात होती. बाहेरच्यांबाबत दादेची मोजदाद नव्हती.
अशा एकूण माहोलमध्ये मुसू तर आनंदामध्ये विरघळायलाच आली होती. मैत्रिणींना प्रेमळ दटावणी देत होती, फोक्स फूड एन्जॉय करा, पण अशी कुक ऑफ the east म्हणावी अशी सासू मी पटकावल्याबद्दल कोणीही जेलस होऊ नका हं, कळलं का? यातून तिच्या मैत्रिणींना काय कळलं हे कळायला मार्ग नव्हता. पण एक गोष्ट अहो आईंना मनोमन पक्की नक्की कळली होती. इथून पुढे जेव्हाही जेवण बनवायची वेळ येईल तेव्हा बाकीची बनवाबनवी जमो न जमो, जेवणावर लोकांच्या उड्या पडाव्यात या दृष्टीनं काही गोष्टी डोळे झाकून करता येतील. पदार्थ कशाचाही, कोणताही, कुठलाही असो, त्यात पनीरची अडगळ घालावीच लागेल. या ना त्या सॉसची शिंपण करावी लागेल, त्याला ग्रेव्हीमध्ये बुडवावं लागेल, चीजने मढवावं लागेल, सुशीचा थाईचा टच द्यावा लागेल, सुक्या मेव्याचा खच त्यावर पाडावा लागेल. ह्यातल्या कशाचाही मेळ नसेल, मोकाट कल्पनांचा खेळ असेल, पण यमी जेवणाची हमी शेवटी यातच मिळेल. धन्यवाद.